सहकार सप्ताह निमित्त तासगावात वृक्षारोपण व स्वच्छता मोहीम उत्साहात संपन्न. सहकार व पणन वस्त्रोद्योग महामंडळ, सहाय्यक दुय्यम निबंधक सहकारी संस्था, कृषी उत्पन्न बाजार समिती आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम साजरा करण्यात आला. 5 जुलै हा संपूर्ण देशभरात आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा केला जातो, तर भारत सरकारच्या सहकार मंत्रालयाचा स्थापना दिवस 6 जुलै असल्याने देशभरात 1 जुलै ते 7 जुलै या काळात सहकार सप्ताह निमित्त विविध उपक्रम साजरे केले जातात. या निमित्ताने सहकार पणन व वस्त्रोद्योग महामंडळ, सहाय्यक दुय्यम निबंधक सहकारी संस्था, कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्या संयुक्त विद्यमाने तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य बाजार आवारात स्वच्छता मोहीम व वृक्षारोपण करण्यात आला. मध्ये सर्व कर्मचारी, शेतकरी, आडते, व्यापारी, खरेदीदार व नागरिक सहभागी होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.